नमस्कार मित्रांनो, मी Dinkar Taskar, just Dinkar. गेले काही दिवस मी YouTube शॉर्ट्समध्ये Channel Setup, Growth आणि इन्कमवर एक सिरीज करत होतो. आज तुमच्या मागणीनुसार त्यात सगळ्याचा एक कंप्लीट फुल व्हिडिओ घेऊन आलो आहे, जो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मी स्वतःही चूक केली होती. पहिली, कन्सिस्टन्सी नाही. दुसरी, फेस दिसत नाही. तिसरी, CTA नाही. या चुका चॅनल मारतात. टाळायच्या असतील, सबस्क्राईब करा जस्ट दिनकर. अल्गोरिदम तुमचा चॅनल इग्नोर का करतो? पहिली, रॅन्डम कंटेंट. दुसरी, हुक कमजोर. तिसरी, वॉच टाइम कमी. YouTubeचा अल्गोरिदम हा भावनिक सामग्रीवर लक्ष देतो. अशा तुमच्या व्हिडिओमध्ये भावना घाला आणि अल्गोरिदमचा फायदा घ्या. समजून घ्यायचं असेल, सबस्क्राईब करा जस्ट दिनकर. अल्गोरिदम कंटेंट नाही, ऑडियन्स पाहतो.
पहिले 2 सेकंड चुकले, व्हिडिओ संपला.
मॉनिटायझेशन लगेच मिळत नाही. पहिली, 1000 सबs हवेत. दुसरी, वॉच टाइम लागतो. तिसरी, पेशन्स महत्वाची. ग्रोथ हळू असते. खरं शिकायचं असेल, सबस्क्राईब करा.
मॉनिटायझेशन हा शेवट नाही, सुरुवात आहे. पहिल्या महिन्यात पैसे येत नाहीत.
मॉनिटायझेशन नसतानाही पैसे मिळू शकतात. पहिला, ॲफिलिएट लिंक्स. दुसरा, फ्रीलान्स काम. तिसरा, सर्व्हिस ऑफर.
सबस्क्रायबर्स कमी असले तरी चालतं. खरं शिकायचं असेल, सबस्क्राईब करा जस्ट दिनकर.
1000 सबs नसतानाही कमाई शक्य आहे. YouTube फक्त ॲड्ससाठी नाही.
अफिलिएट म्हणजे नेमकं काय? पहिलं, अफिलिएट प्रोग्राम जॉईन करा. दुसरं, तुमची युनिक लिंक घ्या. तिसरं, व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाका. कोणी खरेदी केली, तुम्हाला कमिशन. स्टेप बाय स्टेप शिकायचं असेल, सबस्क्राईब करा जस्ट दिनकर. ॲफिलिएट लिंक कुठे आणि कशी टाकायची? व्हिडिओ एडिट करा, डिस्क्रिप्शन उघडा, ॲफिलिएट लिंक इथे पेस्ट करा, वरती शॉर्ट नोट लिहा. लिंकवरून खरेदी झाली, कमिशन मिळतो. अजून लाईव्ह डेमो हवे असतील, सबस्क्राईब करा जस्ट दिनकर.
YouTubeवर सक्सेस लगेच येत नाही, पण जर चॅनल नीट सेटअप केला तर ग्रोथ शक्य आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा. असेच प्रॅक्टिकल YouTube tips हवे असतील, चॅनल सबस्क्राईब करा.